महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गेल्या महिन्यात दिल्लीला जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीची महाराष्ट्राच्या राजकारणात बरीच चर्चा झाली. मनसे आता महायुतीत सहभागी होणार अशा चर्चांना जोर आला होता. परंतु या भेटीत नेमकं काय ठरलं हे गुलदस्त्यात होतं. या भेटीबाबत भाजपा किंवा मनसेने कोणतीही माहिती जाहीर केली नव्हती. दरम्यान राज ठाकरे यांनी या भेटीबाबत मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात केलेल्या जाहीर भाषणात सविस्तर माहिती दिली आहे. राज ठाकरेंनी अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर मनसे महायुतीत किती आणि कोणत्या जागा लढणार, मनसेने कोणत्या जागांसाठी आग्रह धरला आहे यावर वेगवेगळ्या चर्चा ऐकायला मिळाल्या होत्या. त्या चर्चांचा उल्लेख करत राज ठाकरे म्हणाले, होय, जागावाटपांवर चर्चा झाली. मात्र मला अशा चर्चा जमत नाहीत. मी खरं सांगतो, मी जागावाटपांच्या चर्चेला एकोणीसशे पंच्याण्णव साली शेवटचा बसलेलो. त्यानंतर आजपर्यंत मी अशा चर्चेला बसलो नाही. कारण अशी चर्चा करणं मला शक्यच नाही. तू दोन जागा घे, चार जागा मला दे, ही जागा मला नको, ती जागा तू घे, मला इथं सरकव, तू इथे जा, असली चर्चा मला कधीच जमणार नाही. माझ्याच्याने हे होणार नाही. त्यानंतर मला सांगण्यात आलं की आमच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढा. मी त्यांना स्पष्ट सांगितलं, हे माझ्याच्याने होणार नाही. तसेच राज ठाकरे म्हणाले, मनसेचं रेल्वे इंजिन हे पक्षचिन्ह मी महाराष्ट्र सैनिकांच्या कष्टाने कमवलं आहे. हे चिन्ह माझ्याकडे आयतं आलेलं नाही, सहज आलंय. चिन्ह म्हणून मी त्यावर लढायचं असं अजिबात नाही. पक्षचिन्हावर कसलीही तडजोड होणार नाही. तसेच अनेक नेते एकमेकांच्या भेटीगाठी घेत असतात. कोणी कोणाला भेटण्याने लहान मोठा होत नसतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी देखील दिल्लीत जाऊन तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि काँग्रेस नेते संजय गांधी यांची भेट घेतली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मला येऊन भेटले होते. अशा भेटींमुळे कोणी लहान मोठं होत नाही. भेटायला जाण्यात कसला कमीपणा. तसेच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मोदींना आणि महायुतीला पाठिंबा जाहीर केला आहे. गुढीपाडवा मेळाव्यात राज ठाकरे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं होतं. आज त्यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. फक्त नरेंद्र मोदींच्या कणखर नेतृत्वासाठी मी भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे, असं राज ठाकरेंनी जाहीर केलं आहे. राज ठाकरेंनी लोकसभा लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तसंच महाराष्ट्र सैनिकांना विधानसभेच्या तयारीचे आदेश दिले आहेत.